अंबादास दानवे समाजामध्ये, जनतेमध्ये संभ्रम निर्माण करतायत. महाराष्ट्र सरकारने कुठलीही योजना बंद केली नाही. उलट योजनेमध्ये सुसूत्रता आणण्याकरता, शेवटी एखादी योजना आपण करतो, पण कालांतराने वर्ष दीड वर्षांनी त्या योजनेचे परिणाम काय आहेत, त्या परिणामाचा विचार करावा लागतो. त्यामुळं सुसूत्रता आणण्याकरता काही योजनेमध्ये मूल्यमापन करण्याकरता काही दिवसाकरता योजनेचा त्या ठिकाणी अजून त्या ठिकाणी काय चांगलं करता येईल याकरता काही योजना थोड्या लेट होतात. कुठलीही योजना थांबवली नाही. सुसूत्रता आणण्याकरता काही योजनेमध्ये या ठिकाणी महाराष्ट्र सरकारने काम चालू केलं आहे.